तर थेट जाऊया पुण्यामध्ये. पुण्यामध्ये युवक काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. विविध विषयांवर त्यांचं हे आंदोलन सुरू आहे. तर थेट पुण्यातील दृश्य आपण पाहतोय. युवक काँग्रेस आक्रमक झालेला आहे आणि युवक काँग्रेसकडून पुण्यामध्ये आंदोलन केलं जात आहे. मोठ्या संख्येनं युवक काँग्रेसचे कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली जाते आहे. तर दृश्य आहेत पुण्यातील. पुण्यामध्ये युवक काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. मोठ्या संख्येनं युवक काँग्रेसचे कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. यावेळेस या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली जाते. नशा नको, रोजगार द्या अशी मागणी या सर्व युवक काँग्रेसकडून केली गेली आहे. काँग्रेस आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने युवकांचा सहभाग आहे. रोजगार द्या या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. पुण्यामध्ये गेल्या काही दिवसात ड्रग्सच्या अनेक घटना घडल्या होत्या, त्यावर सुद्धा युवक काँग्रेस आक्रमक झालाय. पुण्यामध्ये नशा नको, पुणेकरांना रोजगार द्या अशी मागणी या युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. जोरदार घोषणाबाजी सुद्धा या सर्व कार्यकर्त्यांकडून सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन, नेमकं कोणकोणत्या विषयांसंदर्भात हे युवक काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे?
जगदीश, खरं तर शहरभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो ड्रग्सचा सुळसुळाट जो आहे तो होतोय आणि त्याच्या निषेधार्थ हे सगळं आंदोलन पुण्यातील रस्त्यांवरती सुरू झालेलं पाहायला मिळतं. युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असणारे उदय भानू जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा मोर्चा जो आहे तो रस्त्यांवरती काढलेला पाहायला मिळतोय आणि नशा नको रोजगार हवा अशा प्रकारच्या घोषणा ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत. काही काळ पोलिसांनी जे आहे ते त्यांना अडवण्याचा प्रयत्न देखील आता सुरू झालेला पाहायला मिळतोय, कारण का या आंदोलनाची परवानगी जी आहे ती पोलिसांनी नाकारलेली पाहायला मिळते आणि त्यामुळे मोठ्या संख्येने हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आता आक्रमक होत पुण्यातील रस्त्यावरती उतरलेले आहेत. पुण्यातील काँग्रेस भवनापासून बालगंधर्वच्या चौकाकडे जे आहे ते आणि या सगळ्या मोर्चाने आगेकूच केलेला पाहायला मिळतोय. उदय भानू असतील किंवा इतर युवक काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या विरोधात ज्या आहेत त्या घोषणाबाजी केल्या जात आहेत, कारण का सातत्याने मागील काही दिवसांपासून ड्रग्सचा सुळसुळाट जो आहे तो शहरामध्ये होत होता आणि त्याचबरोबर रोजगार जो आहे तो अनेकांना मिळत नसल्याने बेरोजगारी वाढलीत असल्याचं सातत्याने आरोप जो आहे तो काँग्रेसकडून केला येत होता. त्यामुळे हे सगळे आक्रमक कार्यकर्ते जे आहेत म्हणजे अगदी दोन ते अडीच हजार कार्यकर्ते काँग्रेसचे रस्त्यावरती सध्या पुण्यामध्ये उतरलेले आपल्याला पाहायला मिळतंय आणि युवक काँग्रेसचा जयघोष करत आणि सरकारच्या विरोधामध्ये ही सगळी घोषणाबाजी जी आहे ती केली जाते. परंतु हे आंदोलन मोडीत करण्यासाठी किंवा हे आंदोलन शमवण्यासाठी पोलिसांकडून जे आहे ते सर्वतोपरी प्रयत्न सध्याच्या घडीला केले जात आहेत. त्यामुळे आता बालगंधर्व चौकापर्यंत हा मोर्चा आलेला पाहायला मिळतोय आणि हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. बालगंधर्वकडे जाण्यापूर्वी दोन ते तीन ठिकाणी चौकामध्ये जे आहे ते पोलिसांकडून बॅरिकेटिंग करून या सगळ्या आंदोलकांना जे आहे ते अडवण्याचा प्रयत्न सध्या केले जात आहेत. पुणे पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस अधिकारी या सगळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. हा मोर्चा जो आहे तो थांबवण्यासाठी प्रयत्न करतायत. सध्या उपायुक्त संदीप सिंग गिल देखील दिसत आहेत. हे सगळेजण जे आहेत तो हा मोर्चा थांबवण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका जी आहे ती घेतलेली पाहायला मिळते. साधारणतः अडीच ते तीन हजार असे सगळे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. त्यांच्याकडून जोरदार अशी घोषणाबाजी जी आहे ती सध्या केलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता या आंदोलनाच्या माध्यमातून नेमकं काँग्रेसला राज्यामध्ये किंवा पुणे शहरामध्ये पुन्हा एकदा उभारी मिळेल का, की युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी दिली जाते आणि साधारणतः नशा नको रोजगार हवा अशा प्रकारची घोषणाबाजी जी आहे ती या सगळ्या कार्यकर्त्यांकडून केली जाते. सध्याच्या घडीला मोठा पोलीस बंदोबस्त देखील शहरामध्ये जो आहे तो पाहायला मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांनी जी आहे ती या सगळ्या आंदोलनाला परवानगी जी आहे ती नाकारलेली आहे. त्यामुळे काहीसा आक्रमक पवित्रा या सगळ्या आंदोलकांनी सध्या घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. या आंदोलकांच्या वतीने
जी मात्र रोहन, आंदोलनाला परवानगी नाकारण्याचं कारण काय होतं आणि आता या आंदोलकांची पुढची भूमिका काय असणार आहे?
साधारणतः दोन ते अडीच हजार कार्यकर्ते येणार असल्यामुळे अशा प्रकारचं आंदोलन जे आहे ते तुम्हाला शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये करता येणार नाही अशी पोलिसांची भूमिका होती. आम्ही तुम्हाला एक जागा ठरवून देऊ, त्या जागेमध्ये तुम्ही तुमची निदर्शनं करा, तुम्ही तुमचं म्हणणं जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवा, अशा प्रकारचा सूचना किंवा अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते पोलिसांनी मांडलेलं होतं. परंतु रस्त्यावरती उतरून आंदोलन करण्याची भूमिका जी आहे ती काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आणि त्या भूमिकेला जो आहे तो नकार पुणे पोलिसांनी दिलेला पाहायला मिळतोय आणि त्यामुळेच हे सगळे कार्यकर्ते आक्रमक होत सध्या रस्त्यावरती उतरलेले आहेत. या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मोठी अशी घोषणाबाजी जी आहे ती केली जाते आणि त्याच्या माध्यमातून हे सगळे जण जे आहेत ते आपला आक्षेप नोंदवतायत. हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आलेले पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही सगळी चित्र जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या संख्येने रस्त्यावरती उतरलेत आणि त्यांच्याकडून घोषणाबाजी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. त्यांच्या माध्यमातून जे आहे ते निदर्शनं केली जात आहेत. युवक काँग्रेसच्या वतीने कार्यकर्ते जे आहेत ती मोठी घोषणाबाजी सध्या करत असल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्या आंदोलकांना जे आहे ते थांबवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय आणि युवक काँग्रेस कार्यकर्त्यांकडून मोठी जी आहे ती घोषणाबाजी केली जाते. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, पण थेट बातचीत जे आहे ते पोलिसांची करूयात.
जी
काय सांगाल, अशा पद्धतीने ऐसी इस तरह का आंदोलन आपको करना पड़ रहा है, और इनको क्या बात है, अगर मांग पूरी नहीं हुई तो क्या रहेगी?
नशा नहीं पूरे देश में आज जागे कल जागे, जब तक नहीं जानते ये आंदोलन होता रहेगा, नहीं जानते ये आंदोलन होता रहेगा।
काँग्रेस का आवाज दबाने की कोशिश कर रही है।
कांग्रेस के साथ आज बेरोजगारी के लिए आजादी दिलवाने के लिए यूथ कांग्रेस का कार्यकर्ता पूरे देश में सड़कों में आ रहा है और इसको कोई नहीं रोक सकता।
अगदी बरोबर आहे. तर हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक पवित्रा घेत रस्त्यावरती उतरलेत आणि आता बालगंधर्व चौकाकडे जो आहे तो या सगळ्यांनी आगेकूच केल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता हे आंदोलन थांबवण्यासाठी, शमवण्यासाठी स्वतः जे आहेत ते पोलीस आलेले पाहायला मिळत आहेत. पोलीस उपायुक्त डी सी पी सर या सगळ्यांना जे आहे ते हटवण्याचा प्रयत्न करतायत, थांबवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु कार्यकर्ते जे आहेत ते कमालीचे आक्रमक झालेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती घोषणाबाजी केली जाते. पोलिसांकडून या सगळ्यांना जे आहे ते अडवलं जात आहे. पोलिसांकडून बालगंधर्व चौकामध्ये जे आहे ते अशा प्रकारचं बॅरिकेटिंग जे आहे ते केलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि बालगंधर्व चौकातून पुढे या आंदोलकांना जाऊ दिलं जाणार नाही अशा प्रकारची भूमिका या सगळ्या पोलिसांची सध्याच्या घडीला पाहायला मिळते. त्यामुळे या पोलिसांच्या भूमिकेकडे लक्ष देऊन
पोलिसांनी अशा प्रकारे जे आहे ते बॅरिकेटिंग करून अडवलेलं आहे. पोलिसांनी या सगळ्यांचा आवाज किंवा हे आंदोलन जे आहे ते मोडीत काढण्याचे प्रयत्न सध्या सुरू केलेत, परंतु युवक काँग्रेसकडून अगदी बॅरिकेटिंगवर चढून आंदोलन केलं जात आहे. युवक काँग्रेसचे.
वर चढून आंदोलन केलं जात आहे. युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असणारे उदय भानू चिब जे आहेत ते स्वतः या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या नेतृत्वामध्ये जो आहे तो हा संपूर्ण मोर्चा जो आहे तो काढला जातोय आणि सध्याच्या घडीला हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते अक्षरशः बॅरिकेटिंगवरती चढण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या माध्यमातून तीव्र असा जो आहे तो आवाज उठवलेला जातोय आणि आपण जर पाहतोय ही सगळी ताजी दृश्य आहेत, थेट दृश्य आपण पाहतोय. पुण्यातील रस्त्यांवरती संघर्ष जो आहे तो वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या सगळ्या संघर्षाच्या माध्यमातून युवक काँग्रेसकडून जो आहे तो नशामुक्तीसाठी जो आहे तो आवाज उठवला जातोय. या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो आवाज उठवला जातोय. युवक काँग्रेसचे हजारो कार्यकर्ते जे आहेत ते सध्या रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि बॅरिकेटिंग बालगंधर्व चौकामध्ये जे आहे ते पोलिसांकडून केलेलं आहे, कारण का या आंदोलनाला जे आहे ते परवानगी दिलेली नाही आहे आणि अशा रीतीने हे सगळे आंदोलन जे आहे ते थांबवण्यासाठी किंवा हे आंदोलन शमवण्यासाठी पोलिसांकडून कष्टाची चीज केली जाते. परेने अनेक तऱ्हेने जे आहेत ते प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे आता आगामी काळामध्ये हे कसं हे आंदोलन होईल, कारण का अगदी काँग्रेस भवनापासून दोनशे मीटर अंतरावरती शंभर मीटर अंतरावरती असणारं हे सगळं चित्र जे आहे ते आपण पाहतोय. या दृश्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय की मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. या कार्यकर्त्यांच्या वतीने मोठं निषेध आंदोलन जे आहे ते केलं जात आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी जी आहे ती या सगळ्या कार्यकर्त्यांकडून केली जाते आणि त्यांना पोलिसांनी थांबवलेलं आहे. त्यामुळे आता हे सगळे काय म्हणतात, या सगळ्यांची मागणी नेमकी काय असणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत, कारण का घोषणाबाजी जी आहे
अरे नौकरी दो नशा नहीं, अरे नौकरी दो नशा नहीं, नशा नहीं, नशा नहीं। अरे मोदी जी हाय हाय। अरे पूरे देश भर में भारत का ये आंदोलन चल रहा है, Youth Congress का आंदोलन चल रहा है नशेखोरी और बेरोजगारी के खिलाफ। इसको बीजेपी सरकार जितना मर्जी दबाने की कोशिश करे, दबेगा नहीं। भारत में बेरोजगारी के लिए, नशाखोरी के खिलाफ बात करने के लिए अगर कोई बोलेगा Youth Congress को परमिशन नहीं है, तो Youth Congress रुकने वाली नहीं है।
धरपकड पोलिसांकडून केली जाते. कार्यकर्त्यांना पोलीस जे आहेत ते उचलून घेऊन जात आहेत आणि हे सगळं चित्र आता आक्रमक झालेलं पाहायला मिळतंय. पोलिसांनी जो आहे तो या सगळ्यांना थांबवण्यासाठी प्रयत्न केला जातोय. अगदी आंदोलकांना जे आहे ते उचलून गाडीमध्ये देखील टाकलं जात आहे. अशा पद्धतीने ह्या सगळ्या आंदोलकांना जे आहे ते पोलीस गाडीमध्ये भरतायत, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये तणावाची स्थिती जी आहे ती या सगळ्या भागामध्ये झालेली आहे. पोलिसांनी या सगळ्यांना जे आहे ते आता गाडीमध्ये घेण्याचा प्रयत्न केला जातोय. स्वतः शिवराज मोरे जे की कार्याध्यक्ष आहेत त्यांना
आंदोलन करून देत नाहीये. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज सापडलेले आहेत.
या सगळ्या आंदोलकांना जे आहे ते ताब्यामध्ये घेतलं जात आहे आणि
दडपशाही है. जब जब मोदी डरता है, पुलिस को आगे करता है. आम्हाला फरक पडणार नाही. तुम्ही आमच्या गुन्हे दाखल करा, फरक पडणार नाही. परंतु विद्यार्थी आणि युवकांच्या आवाजासाठी युवक काँग्रेस सदैव रस्त्यावर उतरणार आहे.
दहा मिनिटांमध्ये आंदोलन मोडीत काढलं का? दहा मिनिट
नाही नाही, मुळीच नाही. तुम्ही बघत असाल हजारोंमध्ये संख्या आहे, कोणत्याकडे तेवढी ताकद नाहीये की ते आमचा आवाज रोखू शकतील.
आपण हे सगळं आंदोलन जे आहे ते पोलिसांनी शमवलेलं पाहायला मिळत आहे. जवळपास दहा मिनिटांमध्ये कार्याध्यक्ष असणारे शिवराज मोरे यांना पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. जे आंदोलन घडवण्यात आलं ते अक्षय जैन देखील पोलिसांच्या ताब्यामध्ये आलेले पाहायला मिळत आहेत. पोलिसांनी ही गाडी जी आहे ती आता भरलेली आहे आणि राष्ट्रीय अध्यक्ष स्वतः यांना देखील ताब्यात घेतलं जात आहे. राष्ट्रीय अध्यक्ष आपण पाहतोय दृश्यांमध्ये की त्यांना सुद्धा पुणे पोलिसांनी आता आवाज जो आहे तो कुठेतरी पुणे पोलिसांनी दहा मिनिटाच्या आत बंद केलेला पाहायला मिळतोय. पोलिसांचा
आता हे आम्ही न्याय मागतोय सरकारकडे आणि पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतलेला आहे. या ठिकाणी परमिशन रितसर घेऊन आंदोलन केलेलं आहे, परंतु त्यांनी दादाशाहीने आम्हाला अडवलेलं आहे.
राष्ट्रीय अध्यक्ष असणारे उदय भानू यांना देखील ताब्यात घेतलेलं आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये हे सगळं आंदोलन पोलिसांनी थांबवलेलं आहे आणि स्वतः उदय भानू पोलिसांच्या गाडीमध्ये आता बसलेले आहेत आणि ही गाडी आता डेक्कन पोलीस स्टेशनकडे निघालेली आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आता आक्रमक पवित्रा घेत आहेत आणि अगदी दहा मिनिटांमध्ये पुणे पोलिसांनी जे आहे ते हे संपूर्ण आंदोलन जवळपास संपवलेलं पाहायला मिळत आहे. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे कार्यकर्ते एकत्रित आले होते, पण अवघ्या दहा मिनिटांमध्ये पुणे पोलिसांनी जे आहे ते अगदी उदय भानू जे की राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना देखील ताब्यामध्ये
जे ड्रग्स वरती हे करताय, कारण सरकारने खरंच विद्यार्थ्यांची फसवणूक केलेली आहे.
देखिए, ये हमें जेल में डालें, जो मर्जी करें, नशा और बेरोजगारी के खिलाफ Youth Congress का कार्यकर्ता आंदोलन करता रहेगा, यह हमारा हक है।
पुलिस को आगे करता है.
देखिए, हम आंदोलन कर रहे थे, इन्होंने हमें डिटेन कर लिया. सुनने दे यार, हम
नहीं नहीं, बिल्कुल खत्म नहीं हुआ है, ये शुरू रहेगा.
पुलिस जो मर्जी कर ले, हमारे आंदोलन को खत्म नहीं कर सकती है, चलता रहे.
नक्कीच. तर हे पोलीस जे आहेत ते आता आंदोलकांची गाडी जी आहे ती भरून घेऊन चाललेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक कार्यकर्ते आहेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. युवक काँग्रेसचे रोहन सुरवसे रोहन सुरवसे आपल्या सोबत आहेत.
न्याय मागतोय सरकारकडे आणि न्याय माग
आंदोलन संपवलं दहा मिनिटांमध्ये.
नाही नाही नशा नको नोकरी द्या ह्याच्या निषेधार्थ आंदोलन केलं, परंतु आम्हाला कसल्याही परिस्थितीत पोलिसांनी परवानगी परवानगी दिलेली होती. आम्हाला चांगल्या कामासाठी परवानगी सुद्धा घेतली होती. आम्ही पत्र दिलाय सर.
दबावाचं वातावरण केलं का?
सरकार सरकार दबाव आणतं या ठिकाणी, सरकार दबाव आणतं या ठिकाणी. सरकार आमची मागणी एकच आहे, पुणे पुण्याची सरकुची पब आहे ती नसून हे आपलं विद्याचं माहेरघर पुणे आहे आणि नशा नको नोकरी द्या.
पोलिसांनी अगदी सत्तेचा वापर दहा मिनिटांमध्ये आंदोलन शमवलं का? कारण का इतका मोठा जमा होता तरी देखील
आंदोलन आमचं हाणून हाणून पाडलंय पोलिसांनी. ह्या पोलिसांच्या दबावापोटी आमच्या सहकाऱ्यांना नेलेलं आहे, पण आम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर धरणे आंदोलन धरून आता बसणार आहे युवक काँग्रेस.
अच्छा, तर आता हे सगळेजण जे आहेत ते डेक्कन पोलीस स्टेशनला जाऊन धरणे आंदोलन करणार आहेत अशा प्रकारचं मत या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने जे आहे ते मांडण्यात आलेलं आहे. आणि हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आता ज्या ठिकाणी उदय भानू यांना घेऊन जाण्यात आलं त्या ठिकाणी हे सगळे कार्यकर्ते आता निघाल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. आणि जर आपण पाठीमागे पाहिलं तर पोलिसांचा जो आहे तो मोठा फौजफाटा या ठिकाणी आहे, कारण का बालगंधर्वाचा हा सगळा चौक आहे, मुख्य चौक आहे आणि या चौकातून जे आहे ते हा सगळा मोर्चा निघणार होता, परंतु तत्पूर्वीच अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये पुणे पोलिसांनी जे आहे ते हे सगळं आंदोलन जे आहे ते मोडून काढलेलं आहे. पुणे पोलिसांनी राष्ट्रीय अध्यक्ष असणारे उदय भानू जे असतील किंवा अक्षय जैन असेल, रोहन सुरवसे असेल, हे सगळे जे महत्त्वाचे कार्यकर्ते जे आहेत ते महत्त्वाचे कार्यकर्ते पुणे पोलिसांनी ताब्यामध्ये घेतले. अगदी शिवराज मोरे जे की कार्याध्यक्ष आहेत त्यांना देखील ताब्यामध्ये घेतलं आणि अजून देखील बालगंधर्वच्या चौकामध्ये जे आहे ते अशा प्रकारचं मोहीम पोलिसांची सुरू आहे. आणखी कार्यकर्ते जे आहेत ते सगळ्या कार्यकर्त्यांना पुणे पोलीस जे आहेत ते गाडीमध्ये घेत आहेत. त्या सगळ्यांवरती जी आहे ती कदाचित कारवाई केली जाऊ शकते. ही चित्र आपण पाहतोय. अजून देखील पुणे पोलीस गाड्यांमध्ये जे आहेत ते या सगळ्या कार्यकर्त्यांना भरताना पाहायला मिळत आहेत. हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते गाडीमध्ये आता आपल्याला पाहायला मिळतात, कारण का काँग्रेस भवनापासून बालगंधर्व चौकापर्यंत येईपर्यंत दोन चौक लागतात. या दोन्ही चौकामध्ये जे आहे ते पोलिसांनी बॅरिकेटिंग केलेलं होतं आणि या बॅरिकेटिंगच्या माध्यमातून या आंदोलकांना जे आहे ते अडवण्यात आलं आणि पुणे पोलिसांनी अगदी दहा मिनिटांमध्ये जे आहे ते हे आंदोलन मोडीस काढलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्या आंदोलकांच्या भूमिकेमागचं चित्र जे आहे ते पाहायला मिळत होतं. D C P D C P Sandeep sir आपल्यासोबत आहेत. सर, अगदी दहा मिनिटांमध्ये आंदोलन संपलेलं पाहायला मिळतंय.
ते आता काँग्रेस भवनला अ, काँग्रेस युथतर्फे एक अ, आंदोलन करण्यात आला होता. त्याच्या बेरोज
परवानगी घेतली होती का सर?
हा आंदोलना तसे प्रकारची परवानगी नाही आहे, परंतु ते इथे आले होते, त्यांना आम्ही नोटीस वगैरे दिलेले होते प्रॉपर आणि ते काँग्रेस भवनवरनं ते निघाले होते आणि त्यांना ते रस्ता रोको करायचा होता, परंतु ज्यावेळी ते रस्त्यात आले त्यांना आम्ही समजून सांगून एका बाजूला गेला, सर्व्हिस रोडच्या बाजूला केला आणि तिथे त्यांनी ते आंदोलन करण्याचा जे काही तिथे पाच मिनिटात ते काही आंदोलन दाखवला.
सर, आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहात काय?
परवानगी दाखल परवानगी मागितली होती का? परवानगी ना
यामधून खूप सारे लोकांना आम्ही डिटेन केलेला आहे, त्यांना पोलीस स्टेशनला अ, घेत जात आहोत आपण. त्यावेळी आम्ही कायदेशीर कारवाई होईल. त्या
बरं सर, तिथं दोन दोन तीन तीन
यांनी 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 लेखी तक्रार मागितली होती का? लेखी लेखी मागणी केली होती का?
इन्फॉर्मेशन पोलिसाला इन्फॉर्मेशन
त्यांनी परवानगी मागितली होती असं त्यांचं म्हणणं.
लेखी लेखी परवानगी मागितली.
बलाचा असा कुठलाही गैरवापर केला गेला नाहीये. त्यांना आता जे रस्ता रो एक रस्त्यात कोणी येत आहे, रस्ता बाजूला करण्यासाठी आपल्याला काही वेळी तसा त्यांना पकडूनही बसमध्ये बसावा लागणार ना, तेवढा तर काय गैर काही गैरवापर नाही आहे.
गुन्हे गुन्हे दाखल होणार आहेत का यांच्यावरती? गुन्हे यांच्यावरती गुन्हे दाखल होणार आहेत का? यांच्यावरती गुन्हे दाखल होणार आहेत का?
त्याच्यात कारवाई कायदेशीर कारवाई केली जाईल, ते आपल्याला कळवण्यात येईल.
तर कारवाई जी आहे ती केली जाईल अशा प्रकारचं मत जे आहे ते उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी मांडलेलं पाहायला मिळत आहे. कारण का या सगळ्यांना या D C P Sandeep Singh Gill यांनी अगदी दहा मिनिटांमध्ये जे आहे ते हे आंदोलन थांबवलेलं होतं आणि मोठं यश जे आहे ते पुणे पोलिसांना मिळालंय. कारण का हे जर का जे एम रोडवरती आले असते तर मोठा गैरप्रकार.
बघा, त्यांनी आंदोलन करायचे असे प्रकारचा इन्फॉर्मेशन आम्हाला दिली होती. आम्ही त्यांना कायदा व सुव्यवस्थेच्या कुठल्याही प्रकारचा प्रकाशन प्रश्न निर्माण होऊ नये तशाप्रमाणे one sixty eight B N S S प्रमाणे आम्ही त्यांना नोटीससुद्धा बजावली होती. आणि तदनंतर ज्यावेळी त्यांनी त्याच्या एक मीटिंग चालू होती काँग्रेस भवनला, तदनंतर ते ज्यावेळी रस्त्यात आले, रस्ता रोखण्याचा प्रयत्न केला, त्यांना आम्ही सर्व्हिस रोडवर घेतला आणि ते जे त्याचं आंदोलन आहे ते शांतपणे संपण्यात आलेलं आहे. Thank you.
तर या सगळ्याचं श्रेय जे आहे ते पुणे पोलिसांना मिळतंय. कारण का दोन ते अडीच हजार कार्यकर्ते युवक काँग्रेसच्या या ठिकाणी होते, परंतु अगदी दहाव्या मिनिटामध्ये हा सगळा रस्ता जो आहे तो पुणे पोलिसांनी क्लिअर केलेला आहे. आणि स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष असणारे उदय भानुजे असतील किंवा युवक काँग्रेसचे राष्ट्रीय सगळे नेते जे आहेत ते या सगळ्या रस्त्यावरती उतरलेले होते, परंतु हे सगळं आंदोलन जे आहे ते समोर पाहायला मिळते.
रोहन, सध्या तिथे कुठले काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत का, त्यांच्यासोबत बातचीत होऊ शकते का?
या सगळ्या आंदोलकांची भूमिका जी आहे ती आपण पाहिलेली पाहायला मिळत होती. आता हे सगळे आंदोलक जे आहेत ते निघालेले आहेत. वाहतूक व्यवस्था जी आहे ती पुणे पोलिसांनी सुरळीत केलेली आहे. अगदी दहाव्या मिनिटाला हे सगळा रस्ता जो आहे तो पुणे पोलिसांनी क्लिअर केलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे आंदोलक एकतर रस्त्यावरती आले असताना अशा प्रकारचं दृश्य दिसत असताना जे आहे ते पुणे पोलिसांनी यशस्वी अशी भूमिका पार पडलेली पाहायला मिळते आणि हा संपूर्ण रस्ता मोकळा झालेला आहे. आणि अगदी काही मिनिटांमध्ये जो आहे तो हा सगळा आंदोलनाचा जो घाट काँग्रेसने घातलेला होता, जवळपास दोन ते अडीच हजार कार्यकर्ते रस्त्यावरती उतरलेले होते, परंतु पोलिसांनी या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रमुखांना गाडीमध्ये भरल्यानंतर अगदी दहाव्या मिनिटाला जे आहे ते जवळपास हे आंदोलन आता आपल्याला जे आहे ते संपलेलं पाहायला मिळते. त्यामुळे आता या सगळ्या आंदोलकांवरती गुन्हा दाखल होणार का? ज्या आंदोलकांना पुणे पोलिसांनी डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेले आहेत त्यांच्यावरती काय कारवाई केली जाणार? कारण का या आंदोलकांनी जी आहे ती कोणत्याही प्रकारची परवानगी प्रशासनाला मागितली नव्हती अशा प्रकारचं मत जे आहे ते व्यक्त झालेलं होतं. फक्त एक लेखी पत्र जे आहे ते असं आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं, परंतु परवानगी न दिल्यामुळे मोठा वाद जो आहे तो झालेला होता.
हम्म
त्यामुळे आता पुणे पोलीस या सगळ्यांवरती नेमकी काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
रोहन, मात्र मोठ्या संख्येनं कार्यकर्ते यावेळेस होते, काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, बाकी कार्यकर्ते तिथे आहेत की त्यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घ्यायला सुरुवात केली आहे?
अ, जगदीश, मी सर्व दृश्य दाखवतो. आपण जर पाहिलं तर या दृश्यांमध्ये काही कार्यकर्ते दिसत आहेत, परंतु ज्यावेळेस आंदोलन सुरू झालं अ, त्यावेळेस जवळपास दोन ते अडीच हजार अ, कार्यकर्ते जे आहेत ते बालगंधर्वकडे यायला अ, निघालेले होते.
हो.
परंतु सध्या आपण जर पाहिलं अ, हातावर मोजण्याइतकेच जे आहेत ते कार्यकर्ते आपल्याला अ, सध्या पाहायला मिळत आहेत आणि पोलिसांचा जो आहे अ, तो मोठा फौजफाटा या संपूर्ण परिसरामध्ये अ, पाहायला मिळतोय. आता हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आपल्या प्रमुखांना सोडवण्यासाठी अ, बालगंधर्वपासून अगदी हाकेच्या अंतरावरती असणाऱ्या अ, डेक्कन पोलीस स्टेशन या भागामध्ये गेलेले आहेत. अ, त्या ठिकाणी जात अ, आपल्या नेत्यांना सोडवण्यासाठी ते कार्यकर्ते तिथं ठिय्या आंदोलन करणार अशा प्रकारची माहिती अ, काही आंदोलकांनी दिलेली आहे. त्यामुळे आता अ, डेक्कन पोलीस स्टेशनच्या बाहेरची काय नेमकी दृश्य असणार आहेत, कारण अ, मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते एकवटलेले होते. त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून रोष जो आहे अ, तो व्यक्त केला जात होता, परंतु आता या सगळ्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या प्रमुख नेत्यांना जे आहे अ, ते पुणे पोलिसांनी अ, ताब्यामध्ये घेतलेला आहे.